मशीनचा हा नट एक बाद झाला आहे. तर हे असं दाबलं की वरचा जो दाब उचलतो तो उचलना झालाय, लय इकडं असं हे करायला लागलं. इथं जो एक पेच नट आहे तो झिजलाय, हा नट त्याला झीज आल्या, त्यामुळे सटकायला लागली ती. तर शेवटी इथला दाब असं उचलायला पाहिजे, सारखं असं उचलायला लागले तर झालं. काम करू वाटत नाही. मशीन व्यवस्थित असेल तर काम करू वाटत नाही. मैत्रिणींनो, दुकानात आले, मशीनचा असा प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे ते कामच करू वाटेना. कारण असं मांडीनं आपण ते दाबलं की हा दाब उचलतो, काम करायला सोपं पडतं. पण आता ते मोडल्यामुळे काय झालंय ना, हाताने हे खूप जड आहे, ते उचलायलाच त्रास होतो. आणि रिंगी भरायचं एक इथलं बाद झालेलं आहे बघा, त्याचे पेच असतात ते इथले. हे बघा, इथे हे रिंगी भरायचं पण असतं, तो रबर काय झालेलं आहे तर बाद झालेला आहे, व्यवस्थित रिंगी पण भरत नाही. त्यामुळे मशीन रिपेरी करून आणायला पाहिजे. हे मशीन नाही झालं तर खूप अवघड आहे. एकतर रिपेरी करणाऱ्या माणसाला तिथं बोलवावं लागतं आणि उचलून न्यायचं म्हटलं तर ॲक्टिवा गाडी पाहिजे, कारण लय वज्ज आहे मशीन, अवघड आहे सगळं. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि मी आहे दुकानात आणि आता एक पॅन्ट कटिंग आहे, हे पहा, ही एक ब्लाऊज कटिंग आहे, ते आता शिवायचं आहे. आज यायला थोडा वेळ झाला मला दुकानात. आता इथनं पुढं मग कामाला आपल्या सुरुवात. जेवण झालं का सर्वांचं? मी जेवण करूनच आले आणि यांची नाईट असल्यामुळे हे झोपायला गेलेले आहेत आणि मी थांबलेले आहे. ते येणार आता 5 वाजता. 5 नंतर मग कटिंग वगैरे करणार आणि संध्याकाळी 11ला कामाला त्यांना तिथं राहावं लागतं, जाऊन म्हणजे थांबावं लागतं. तर घरातनं 10:30लाच जातात. मग मी जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा. आता येताना मला चहा वगैरे घेऊन येतात घरातनं करून. कधी आला तर इथं दुकानातला घेते मी, नाहीतर मग घरातनं करून, ज्यावेळी ते असतात त्यावेळी ते घरातनं करून आणतात. आणि कालचा व्हिडिओ कसा वाटला ते मैत्रिणींना कमेंटद्वारे कळवा. आपले 5000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्याबद्दल मी कोल्हापुरात अंबाबाईला गेलेले होते. बाटलीतलं पाणीसुद्धा केवढं गरम झाले बघा, पाणी पण पिऊ वाटेना.
आणि आता तहान तर लय लागते, काय विचारायला. चला कामाला सुरुवात करूया आपल्या. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि मी दुकानातून आलेल्या वरणाला डाळ घातलेली, त्यामध्ये मुगाची डाळ आणि तूर डाळ दोन्ही मिक्स करून मी वरण करत असते. संध्याकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि हे झोपलेले आहेत.
आत्ता आलेले मैत्रिणींनो मी दुकानातून 8:30 वाजलेले आहेत आणि सकाळच्या 4 भाकरी आहेत, थोडासा भात आहे, एवढा भात आहे. आणि सकाळी सगळी भांडी घासून गेलेली, एवढी भांडी पडले. आता वरण आणि भात जरासा करायचा. भाकरी 4 आहेत सकाळच्या, त्यामुळं भाकरी काही करणार नाही आता. झोप आल्या आता. उन्हामुळं खूप कंटाळा येतो दिवसभर आणि दिवसभर तिथं थांबले की नको वाटते काय करायला, कंटाळा येतो. पटना आवरायचं, झोपायचं. आत्ता पाणी आले आमच्या इकडे.
यांची नाईट शिफ्ट असल्यामुळं हे म्हणले तू जेवण करूसपर्यंत मी झोपतो.
संध्याकाळी 8:30 वाजले आणि आत्ता पाणी आले. रोज संध्याकाळी पाणी येते. श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार सर्वांना. आज वार आहे गुरुवार आणि गरम कसलं व्हायला लागले बघा, खूप उकडायला लागले. गुरुवार आहे, सडा रांगोळी झाली, आंघोळ झाली, चहा झालाय, परत फरशी वगैरे पुसून सगळं पारोसा केर वगैरे काढलाय. आज गुरुवार असल्यामुळे महाराजांना अभिषेक तेन घालायचा आहे, आरती करायची आहे. हे बघा, पंखा लावून सुद्धा केवढं गरम होतं. असा बाद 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 पाऊस पडायला पाहिजे की नाही, सगळं शांत गार व्हायला पाहिजे. लई गरम व्हायला लागले. चला पूजा करूया. पहा फरशी ते पुसून झाले सगळे स्वच्छ. 7 वाजले. देवाची गाणी लावू. हरिओम. अनंत शीर्षा अनंत चक्षु अनंत पदधारी चराचराते व्यापून उरला दशांगुले श्रीहरी महापुरुषा त्रिकाल भरता देवांचा देव.
अजन्मापरी सोडून धावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याची एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडही न खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासूनी ना दिसला. चराचर्या निर्मुनी तेने जीव ही बनविले. नाना रूपे असती इंद्रिय विश्व थोर नटले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देवऋषींनी यज्ञ रक्षिता अज दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामी नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु हा साम छंदही उठलेच वर्णना. यज्ञ साधने अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाताही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञप्राप्ती.
आणि आज मी श्रीला महाराजांना अभिषेक घालायला लावलेला आहे. कसं असतं बघा, मुलांनासुद्धा थोडीफार सवय पाहिजे, कारण धार्मिक कार्य त्यांच्याकडून थोडंफार झालं पाहिजे. त्यांच्या शिक्षणासाठी असून दे किंवा त्यांची बुद्धी म्हणजे हे होण्यासाठी असून दे, तल्लख होण्यासाठी थोडी कसना देवाची साथसुद्धा लागते. त्यासाठी मी त्याला अधूनमधून असं बसवत असते. आज त्याला महावीर जयंतीची सुट्टी होती शाळेला, त्यामुळे त्याला म्हटलं मी तू बस, कारण की त्यांना पण थोडीफार सवय पाहिजे, नाही तर अचानक काही तर करायला लावला तर मग त्यांना अजिबात ते करू वाटत नाही. आणि आज गुरुवार असल्यामुळे आरती वगैरे पण आपल्याला करायची आहे. गुरुवारच्या सेवा करत जावा मैत्रिणींनो, काही नाही जमल, जेवढा वेळ मिळेल तेवढी तर सेवा करत जावा. देवपूजा दोघांनी केली आणि त्यानंतर मग मी भांडी घासले. रात्री भांडी घासायला नव्हती, फक्त भांड्यातलं सगळं खरकटं काढून ठेवलेलं आणि रात्री भांडी तशीच ठेवलेली, कारण की दुकानात आल्यावर एवढा कंटाळा येतो आणि त्यात ऊन एक भयंकर पडायला लागले, त्यामुळं काय म्हणजे सुचना झाले उन्हामुळं त्या. आणि मेन म्हणजे कसं होतं तर झोपसुद्धा पूर्ण होत नाही व्यवस्थित, उन्हामुळं खूप गरम होतं, त्यामुळे झोप व्यवस्थित पूर्ण होत नाही. झोप पूर्ण न झाल्यामुळे खूप असं थकवा जाणवतो. अजून भांडी, स्वयंपाक आणि कपडे एवढं राहिलेलं आहे, बाकी सगळी कामं झालेली आहेत. म्हणजे सडा रांगोळी झाली, हळदीचं लेपन वगैरे हुंबऱ्याला केलं आज गुरुवार असल्यामुळे. माझी आणि श्रीची आंघोळ पण झालेली आहे, अजून हे कामावरून यायचे आहेत. आणि सगळं फरशी पुसून लोटून वगैरे झाडून सगळं झालेलं आहे, देवपूजा झालेली आहे. फक्त आता ही वरची कामं आहेत तेवढी करणार आणि मग दुकानात नेहमीप्रमाणे आपल्याला जावं लागणार आहे. पण रोजचं रुटीन हे बरं असतं बघा, आणि दुकान आहे ते पण मला खूप बरं वाटतं.
कारण उगाच इथं बस तिथं बस करण्यापेक्षा एक 50 रुपये मिळून देत, पण आपण काहीतरी मिळवल्याचं समाधान आपल्याला वाटतं आणि आपला वेळसुद्धा खूप सार्थकी जातो. नाहीतर काय मग नुसता बसूनसुद्धा वेळ जातो. पण आपल्या संसाराला ते म्हण आहे बघा, नवऱ्यानं जर पोत्यानं आणलं तर बाईनं मुठीनं कसना आणावं. त्याच म्हणीप्रमाणे संसार हा दोघांचा असतो, लक्षात ठेवा. त्यामुळे दोघांनी मिळून केलेलं कधीही चांगलं असतं. प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक मैत्रिणीला, माझ्या सगळ्या ताईंना मी सांगेन, काही तुम्हाला जे जमल आपल्या संसारात खारीचा वाटा काहीतरी आपल्या मिस्टरांना मदत ही नक्की करत जावा. कारण कसं असतं बघा, तुम्ही थोडी जरी मदत केला तर त्यांनासुद्धा खूप बरं वाटतं. आणि कसं असतं, पुरुषांनीसुद्धा बायकांना घरकामामध्ये थोडी तर मदत करावी. समजा त्या बाहेर गेल्या तर घरातलं काम आणि येऊन त्यांना एकट्यालाच करावं लागतं. त्याच्यापेक्षा आता समजा चहा पिलेली वाटे तर ज्याची त्यांना जरी अशी धुवून ठेवली व्यवस्थित तर तेवढा भार त्या बाईवर पडत नाही आणि तिला पण किती आनंद होतो, बाबा आपण करतो याचं म्हणजे कुणाला तर हे म्हणजे आपल्या नवऱ्याला, आपल्या मुलाला त्याचं कौतुक आहे, त्याचा खूप अभिमान तिला पण वाटतो आणि कोणतं पण काम करण्यास मग तिलासुद्धा प्रोत्साहन येतं, लक्षात ठेवा.
वाटतं.
त्यामुळं घरकामात प्रत्येक बाईला पुरुषांनी मदत करावी आणि बायकांनीसुद्धा कसं आहे तर थोडीफार मदत आपल्या नवऱ्यासाठी काहीतरी हातभार हा लावावा. त्यांनी समजा सगळा बाजार आणला महिन्याभराचा तर एक दोन मिठाच्या पिशव्या कसं आपण आणू शकतो, तेवढी कसं आपल्या संसाराला आपली मदत होते. किंवा मुलं जी वर खायला मागतात बघा, वरचा खाऊ असतो मुलांचा, तेवढा जरी आपण बाहेर काढला तरीसुद्धा खूप म्हणजे तेवढंच हलकं होतं. चला तर मैत्रिणींनो, मी माझं मत तुमच्याबरोबर व्यक्त केलं. शक्यतो हा ज्याच्या त्याच्या म्हणजे इच्छेचा प्रश्न आहे, पण मी माझं स्वतःचं वैयक्तिक मत तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. कसं होतं, व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक कमेंट करणं विसरून जातं. प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा, कारण तुमच्या लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद मैत्रिणींनो.